नमस्कार, नवजीवन करिअर अकॅडमीच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करत आहे. पहिलं गणित आहे त्रेसष्टचा वर्ग, दुसरं गणित आहे अठ्ठ्याण्णवचा वर्ग, तिसरं गणित आहे एकशे आठचा वर्ग, चौथा आहे एकशे एकवीसचा वर्ग आणि पाचवा आहे एकशे एक हजार चारचा वर्ग. बघा, हे वर्ग आपण शॉर्टकट पद्धतीने कसं काढायचं आहे ते बघूया. बघा, त्रेसष्टचा वर्ग म्हणजे त्रेसष्ट गुणिले त्रेसष्ट, म्हणजे आपल्याला त्रेसष्टचा गुणाकार करायचा आहे. त्रेसष्टचा गुणाकार करताना आपण शॉर्टकट पद्धतीने कसं करणार आहे ते बघूया. शॉर्टकटने आपण फास्ट कशा पद्धतीने होईल ते बघूया. काय करायचं, पहिल्यांदा जे त्रेसष्ट आहे त्याला मधोमध एक भाग पाडायचा ना, अशी एक रेष मारायची आडवी. बघा, आता काय करायचं, हे जे तीन आहे त्या तीनचा वर्ग म्हणजे फास्ट काढायसाठी तीनचा वर्ग आपल्याला एक ते दहा पर्यंत वर्ग पाठच असतात. तीनचा वर्ग किती आहे?
नऊ.
हा, नऊ लिहिताना फक्त झिरो नऊ म्हणजे एक ते दहा पर्यंत एकक दशक या अंकात लिहायचं, म्हणजे झिरो नऊ झिरो आठ, बरोबर. दहा असलं तर दहा मात्र असं लिहिलं तरी चालेल, पण बाकीचं जे अंक आहे ते झिरो नऊ झिरो एक झिरो तीन असं लिहायचं. बघा, आता ह्या परत काय करायचं, सहाचा वर्ग, साईचा आहे सहाचा वर्ग किती आहे, छत्तीस आहे.
छत्तीस.
आता ह्या दोघांचा काय करायचा, गुणाकार करायचा. साई त्रिक अठरा, एक इकडे लिहायचं एक इकडे लिहायचं, म्हणजे अठरा असं लिहायचं, बरोबर.
अठरा.
हे दोन वेळा लिहायचं अठरा. आणि आता ह्यांची बेरीज करायची, एका खाली एक अंक घ्यायचं, नवाचे नऊ, आठ आणि आठ सोळाचे हाच्याला गेला सहा आणि एक सात, आठ आणि एक नऊ आणि तीनाचे तीन, म्हणजे आता वर्ग किती आला,
नऊ. सोळा. सहा. एक. नऊ. तीन. तीन हजार नऊशे एकोणसत्तर.
तीन हजार नऊशे तीन हजार नऊशे एकोणसत्तर हा त्रेसष्टचा वर्ग आला.
एकोणसत्तर.
तशाच पद्धतीनं आपल्याला अठ्ठ्याण्णवचा काढायचा आहे, एकशे आठचा काढायचा आहे. मी आता तुम्हाला एकशे आठचा वर्ग कसा काढायचा एकशे आठचा मी तुम्हाला दाखवत होता. हे तुम्हाला अठ्ठ्याण्णवचा किती वर्ग येईल ते तुमचा तुम्ही काढा, किंवा अठ्ठ्याण्णवचा तरी पण सांगतोच. बघा, इथं नऊ, इथं आठ. बघा, आठचा वर्ग किती, आठ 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 चौसष्ट, नऊचा वर्ग नवी नवी एक्क्याऐंशी.
एक्क्याऐंशी. एक्क्याऐंशी.
ह्या दोघांचा गुणाकार करायचा, आठ नव्हे बहात्तर, बहात्तर दोन वेळा लिहायचं.
बहात्तर.
आता एका खाली एकाची बेरीज करायची, चाराचे चार, चार आणि चार आठ आणि सहा दहा, हाच्याला गेला एक, सात आणि सात चौदा, पंधरा सोळा, हाच्याला गेला एक, आठ आणि एक किती आला
चार. दहा. एक. सोळा. नऊ. शहाण्णव झिरो चार.
शहाण्णव झिरो चार.
चार.
आता बघा, हे झालं दोन एकक आणि दशक स्थानची जर बेरीज करायची असली तर हे झालं. आता आपल्याला जर तीन हे जर काढायचे असली, बघा एकक दशक आणि शतक हे तीन अंक आहे, म्हणजे तीन अंके. बघा तीन अंक आहे का नाही, तर हे दोन अंक इकडे घ्यायचं, एक अंक बाजूला ठेवायचा, त्याच्यात पण आपण शॉर्टकट वापरू शकतो. बघा आता आठाचा वर्ग आठ एक चौसष्ट, दहाचा वर्ग शंभर, बरोबर का.
चौसष्ट. शंभर.
आता ह्या दोघांची बेरीज
ऐंशी.
दहा आठ ऐंशी. हे किती वेळा लिहायचं बघा, इकडं आठ लिहायचं, इकडं शून्य लिहायचं. बघा चाराचे सहाचे आठ आणि आठ आजच्याला गेला एकाचे हा किती आला?
चार सहा सोळा एक एकशे सोळा चौसष्ट.
किती आहे?
अकरा हजार सहाशे चौसष्ट.
अकरा हजार सहाशे चौसष्ट.
चौसष्ट.
बघा आता तीनच अंक आहेत. आता किती आहे बघा, एकशे बघा एकशे एकवीसचा पण तसंच काढायचं आहे.
एकवीस.
एकशे एकवीस एक इकडं बघा असे हे करायचं. एकचा वर्ग किती येतोय?
एक.
एकच येतोय. पण एकचा वर्ग लिहिताना कसा लिहायचा?
झिरो.
झिरो एक लिहायचा. बाराचा वर्ग एकशे चव्वेचाळीस. हा बारा एके बारा, इकडे एक इकडे एक लिहायचं, बरोबर.
बारा बारा.
आता यांची बेरीज करायची. एकाचे दोन दोन हा चार पाच सहा चार किती आलं?
एक. चार. सहा. सहा. चार. एक. चौदा हजार सहाशे एक्केचाळीस.
चौदा हजार सहाशे एक्केचाळीस. आता बघा चार अंकाचं दिलंय इथं, दिलंय का बघा चार अंकाचं. बघा आता चार अंकाचं करूया. बघा दहाशे चार. बघा तीन इकडे घ्यायचं, एक तिकडे घ्यायचं. चाराचा वर्ग किती? सेम तसंच. हा शंभरचा वर्ग
दहा हजार. दहा हजार.
बरोबर का? दहा हजार बरोबर आहे का? हा आता काय करायचं?
शंभर
शंभर गुणिले चार किती झालं?
चारशे.
चारशे. म्हणजे इकडं किती लिहायचं?
दोन.
इकडं दोन लिहायचं, इकडं एक लिहायचं. हा बघा किती आलं? सहा एक शून्य आठ
एक. आठ शून्य शून्य एक. एक.
हा किती आलं बघा,
दहा शून्य आठ शून्य सोळा.
वाचा की काय लिहिलंय? दहा लाख
दहा लाख आठ हजार सोळा.
दहा लाख आठ हजार सोळा. समजलं असेल बघा तुम्हाला. बघा आता आपण वर्ग कसा काढायचा तो शिकलोय. आता आपण काय करायचंय, पॉईंटचा वर्ग कसा काढायचा बघा. पॉईंटचा वर्ग काढताना ह्यो जो पॉईंट आहे तो पहिल्यांदा विसरायचा. पॉईंट विसरल्यानंतर आपल्याला संख्या कुठली दिसत्या?
सत्तावीस.
सत्तावीस दिसत्या, बरोबर का? मग मागाच्या सारखं आपण सत्तावीसच करून घ्यायचं. मागाशी आपण कसं करत होतो सत्तावीसचं, इकडे लिहायचं दोन, इकडे लिहायचं सात, बरोबर मध्ये रेष मारायची.
सात.
साताचा वर्ग किती आहे रे?
एकोणपन्नास.
एकोणपन्नास. इथं काय इकडे तिकडे लिहायची गरज आहे का? नाही. दोनचा वर्ग चार.
चार.
हा आता यांचा गुणाकार सात दुनी, बरोबर का?
चौदा. चौदा.
इकडे इकडे केलं. आता ह्यांची बेरीज करायची. नवाचे नऊ, चार चार त्रिक बारा, ह्याच्याला गेला चार आणि एक पाच, सहा सात, इथं किती?
नऊ. बारा. एक. सहा. सात. झिरो.
झिरो. म्हणजे किती आलं?
सातशे एकोणतीस.
सातशे एकोणतीस. आता बघा, आता आपल्याला पॉइंटचा विचार करायचा आहे, बरोबर? जेवढी इथं घरं असतील तेवढी काय करायची, इकडं डबल करायची. म्हणजे गुणाकारात काय होतं, तेवढी घरं डबल होत्यात. म्हणजे आता डबल घरं होणार म्हणजे किती होणार? इथं दोन आहेत म्हणल्यावर इकडं किती होणार उत्तरात?
चार.
चार होणार. मग आपण इथनं मागणं चालू करायचे, एक दोन तीन, आणि इथे एक घर नाही म्हणून तयार करायचं झिरो पॉईंट बघा सातशे एकोणतीस, एक दोन तीन घर नाही म्हणून दिलं, हा झिरो पॉईंट झिरो चार.
दोन तीन चार एकोणतीस झिरो पॉईंट
बघा चार घर आहेत का माग?
हो.
ओके. आता पुढलं बघा, पुढलं काढूया. इथं किती अंक?
एकशे सत्त्याण्णव सत्त्याण्णव
एकशे सत्त्याण्णव. पॉईंट विसरल्यानंतर आपल्याला काय दिसतंय? एकशे सत्त्याण्णव दिसतंय, बरोबर का? सात तिकडे घेतलं बघा, साताचा वर्ग किती?
एकोणपन्नास
सात, एकोणीसचा वर्ग
तीनशे एकसष्ट एकसष्ट
तीनशे एकसष्ट. आपल्याला वीस पर्यंत वर्ग पाठ असलं पाहिजे. हा, एकोणीस सत्ता एकशे,
एकशे तेहतीस तेहतीस
बरोबर का? एक इकडं, दोन इकडं, एक फक्त तिकडं.
हो
हम्म तेरा तीन.
तीन
आता यांची काय करायची?
बेरीज नऊ
बेरीज करायची. नऊ, तीन आणि तीन सहा, तीन त्रिक नऊ आणि एक दहा, हाताला गेला तीन आणि तीन सहा, सात आणि एक आठ, हा एक सहा सात आठ, हा किती आलं
सहा दहा एक आठ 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 तीन अडतीस हजार आठशे नऊ
बघा इथं येतो अडतीस हजार आठशे नऊ. आता इथं पॉईंट घर किती आहेत म्हणजे उत्तरात किती होणार?
दोन चार
डबल होणार चार. बघा मापूया, एक दोन तीन चार, म्हणजे किती आलं?
चार
तीन पॉईंट
अठ्ठ्याऐंशी झिरो दोन नऊ
आठ हजार आठशे नऊ. समजलं का? आता बघूया हे की आता ह्याच्यात किती घर आहेत? हा इकडे किती आलं? सहा. इकडे किती आलं? एकोणपन्नास, बरोबर का? हा आता सहाचा वर्ग छत्तीस.
छत्तीस
आता आपल्याला किती एकोणपन्नासचा वर्ग काढला पाहिजे, बरोबर? एकोणपन्नासचा वर्ग सांगा बरं पटकन.
चोवीस झिरो एक झिरो एक एक
चोवीस झिरो एक, बरोबर का? एकोणपन्नास सक
दोनशे चौऱ्याण्णव चौऱ्याण्णव
दोनशे चौऱ्याण्णवचे इकडे किती आलं?
चार एकोणतीस हा
चौऱ्याण्णव ना? हा म्हणजे इकडे किती एकोणतीस, इकडे किती आलं चार.
चार
एका खाली एक लिहायची, यांची बेरीज करायची. किती आलं?
सहा आठ नऊ
सहा. चार आणि चार आठ आणि तीन आठ आणि तीन किती?
अकरा एक
हाताला एक, नऊ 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 अठरा, एकोणीस वीस, हाताला दोन, किती?
वीस दोन
दोन चार सहा चार, किती आलं?
सहा चार दोन
चोवीस साठ सोळा. वाचा बरं.
दोन लाख सोळा.
हा, आता इथं घर किती आहेत?
तीन.
म्हणजे इथं किती देणार?
सहा.
सहा. एक दोन तीन चार पाच, किती?
सहा.
एक दोन तीन चार पाच सहा, बरोबर ना?
सहा. हा.
हा, हे मोकळा ठेवायचा नाही म्हणून शून्य.
शून्य.
समजलं का? आता हे पुढलं बघूया. हा, इकडं किती येणार? पाच, आणि इकडं एकशे एक, बरोबर का?
एकशे एक.
हा, पाचाचा वर्ग पंचवीस.
पंचवीस.
हे माहित आहे ना पाचच्या पटीतलं कसं काढायचं?
हो.
हा, एकशे एकचा वर्ग
दहा हजार दोनशे एक.
दहा हजार दोनशे एक, बरोबर का? गुणाकार
पाचशे पाच.
पाच पाचशे पाच, म्हणजे इकडे किती येणार?
पाच.
बरोबर का?
हो.
पाचाचे पाच आणि पाच दहा आणि दोन हातच्याला गेला किती? पाचा पाच हातच्याला हा किती आलं?
दहा. दहा लाख तीस हजार
लाख तीस हजार दोनशे पंचवीस.
पंचवीस.
किती करायचं?
तीन.
तीन. म्हणजे किती देणार?
सहा.
एक दोन तीन चार पाच सहा, म्हणजे इथे येणार किती आलं?
एक पॉईंट झिरो तीन झिरो दोन पंचवीस.
एक पॉइंट झिरो तीन हा, बरोबर. समजलं का? समजलं का? आता ह्याच्यावरनं हे आपल्याला वर्गमूळ दिले आणि आता वर्ग संख्या काढायची. हे कुणाची वर्ग संख्या आहे हे आपल्याला बघायचे. हे आपल्याला हे सुद्धा आपल्याला शॉर्टकटनं काढायचं. फक्त तुम्हाला एक ते बघा एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ, मग एक ते दहा पर्यंतचा अंक आहेत ना, ते एकक स्थानी कुठला अंक येतोय ते बघायचे. बघा आता ह्याला एकक स्थानी अंक काय आहे? नऊ आहे. नऊ हा अंक कोणाकोणाच्या एकक स्थानी येतो? बघा तीन आणि सात ह्या अंकाचे येतो.
सात.
लक्षात घ्या बघा, हे नऊ हा अंक कुणाच्या एकक स्थानी येतो? तीन आणि सातच्या एकक स्थानी येतो. बघा हे जे दोन घटक आहेत, हे दोन म्हणजे एकक आणि दशक स्थान सोडायचं. राहिलं काय?
बावीस,
बावीस राहिलं. बघा हे बावीस राहिले का नाही, ह्या बावीसच काय करायचं? पूर्ण बावीस पेक्षा लहान पूर्ण वर्ग संख्या कुठली, म्हणजे कुणाची वर्ग संख्या? म्हणजे बघा आता अं, किती चारची किती येत्या, पाचची किती येत्या,
सोळा, पंचवीस,
पंचवीस.
पंचवीस येत्या. म्हणजे पाच पंचवीस म्हणजे मोठी बावीस पेक्षा झाली. मग आता त्याच्यापेक्षा लहान कुठ कुणाची येत्या?
चार,
चारची येत्या, सोळा, बरोबर का? म्हणून ह्याला काय जोडायचं? चार जोडायचं, आणि ह्याला सुद्धा चार जोडायचं. म्हणजे कुणाची वर्गसंख्या असू शकते? एक तर त्रेचाळीसची असू शकते किंवा एक तर सत्तेचाळीसची असू शकते. आता बघा काय करायचं, चारची पुढली संख्या, आता हे आपण चार काढलं बरोबर का? ह्या चारची पुढली संख्या घ्यायची. चारच्या पुढली संख्या कुठली?
पाच.
पाच. हा किती आली? चारा पंचे वीस. म्हणजे हे वीस पेक्षा काय आहे?
मोठं आहे, म्हणजे ह्याच्या खालची संख्या असणार आहे. म्हणजेच कुठली संख्या असेल?
सत्तेचाळीस.
सत्तेचाळीसचा सत्तेचाळीसचा वर्ग असेल. बघा ही एकदा परत एकदा स्टेप बघा मी काय केलं. पहिल्यांदा एकक स्थानचा अंक कुणा कुणाच्या एकक स्थानी नऊ येतोय ते चेक केलं. तीनच्या आणि सातच्या एकक स्थानी येतंय नऊ. बघा इथं काढून ठेवलंय मी, नऊ येतंय तीनच्या आणि सातच्या. आता काय केलं, राहिलं म्हणजे दोन घटक सोडलं एकक आणि दशकचं, राहिलं काय बावीस. बावीस ही पूर्ण वर्ग संख्या कुणाची वर्ग संख्या त्या, म्हणजे चारची वर्ग संख्या त्या चार चारी चौक सोळा, म्हणजे सोळा ही बावीस पेक्षा लहान आहे. त्याच्या पुढली पाच जर घेतली तर पाचा पाचा काय होतंय पंचवीस होते, म्हणजे बावीस पेक्षा मोठी होत्या. म्हणल्यानंतर मागली घेतली तर कुठलं येते चार. मग हे चार ह्याला काय केलं जोडलं. बघा आता ह्या बावीस पेक्षा लहान आहे का मोठे हे चेक करायचं. चारच्या पुढली संख्या पाच, चारा पंचे वीस. वीस पेक्षा जर मोठी असली तर ती काय समजायची खालची संख्या, आणि ह्या वीस पेक्षा जर लहान आली असती तर वरची संख्या असं समजायची. बघा ही गोष्ट फक्त समजली की समजलं. आता पुढलं चार हा एकक स्थान कोणाचे येतोय दोन किंवा बघा चार हा एकक स्थान दोन किंवा आठचे येतोय, बरोबर.
आठ.
आता काय करायचं, ही दोन घरं सोडायची, बरोबर का? सोडली का? आता काय राहिलं शेहेचाळीस राहिलं. शेहेचाळीस पेक्षा लहान पूर्ण वर्ग संख्या बघायची म्हणजे हा किती आणि साती साती एकोणपन्नास म्हणजे सहा येणार.
सहाशे छत्तीस. एकोणपन्नास.
म्हणजे ह्याला जोडायचं काय सहा आणि ह्याला जोडायचं काय सहा, बरोबर का?
सहा. सहा.
आता ही कुणाची आहे ती कशी चेक करायची, सहाच्या पुढली संख्या घ्यायची, सहा गुणिले सात किती आलं, सहा सत्ता बेचाळीस.
बेचाळीस.
हे बेचाळीस काय आहे, शेहेचाळीस मोठं आहे, म्हणजे मोठे आहे म्हणल्यानंतर खाली असणार.
बारा.
कितीची असणार आहे अडुसष्टची असणार आहे.
अडुसष्ट.
बघा आता दुसरं एक एकक स्थान कुणाचे आहे
एक आणि एक आणि नऊ.
बघा एकच आणि एकक स्थान नऊच येणार आहे, बरोबर का? मग हे दोन आपण सोडलं, आता इथं किती आले पन्नास आले, म्हणजे साती साती एकोणपन्नास, म्हणजे याला जोडायचं काय सात आणि याला जोडायचं काय सात, बरोबर का?
सात सात एकोणपन्नास एकोणपन्नास सात सात
आता सातच्या पुढली संख्या सात आठी छप्पन.
सात आठ छप्पन्न
हा काय आहे ही मोठी आहे, ही काय झाली लहान, म्हणजे ह्याच्या वरची असू शकते, म्हणजे कुठली असणार एकाहत्तरची.
छोटी एकाहत्तरचे
आता हे जर बघा बरं, हे कोणाचा वर्ग आहे बघा, सहा एकक स्थान कोणाचं आहे सहा.
चार.
बघा वरती चार घ्यायचं आणि खालती सहा घ्यायचं, ह्या दोन्हींच्या असू शकते, बरोबर.
सहा
हा आता इथं काय ह्या दोन संख्या सोडल्या, राहिलं काय सत्तर. सत्तर ही पूर्ण वर्ग संख्या आठ आठी
आठ
चौसष्ट.
चौसष्ट, म्हणजे कुणाची असणार आहे आठ.
आठशे शहाऐंशी
चौऱ्याऐंशी आणि शहाऐंशीच असणार आहे. मग काय करायचं, ह्या आठच्या पुढली संख्या आठ गुणिले नऊ, आठ नव्हे बहात्तर.
नऊ आठ नऊ बहात्तर बहात्तर
मोठी आहे म्हणल्यानंतर छोटी कितीची असणार?
चौऱ्याऐंशीचा वर्ग चौऱ्याऐंशीचा वर्ग
चौऱ्याऐंशीची. आता ह्या संख्येवरून म्हणजे दशांशवरून आपल्याला काय करायचंय, दशांश अपूर्णांकाचं हे करायचंय. बघा आता इथं किती आहे? नऊ. नऊ हे एकक स्थान कुठल्या कुठल्या अंकाच्या एकक स्थान येतंय? तीन आणि तीन आणि साती साती एकोणपन्नास आणि तीन त्रिक नऊ, म्हणजे तीन आणि सातच्या, बरोबर का?
सात सात नऊ
आता हे काय करायचं असतं, पॉइंट घर विसरायचं आणि संख्या काय तयार होते ते बघायचं. किती उरणार? एकशे एकोणसत्तर. आपल्याला किती ह्यो सोपं आहे, आपल्याला माहिती आहे, तरी सुद्धा आपण शॉर्टकट न बघतोय. बघा तीन आणि सातचा असू शकतो, बरोबर का? आता काय केलं, ही जर दोन घरं सोडली आपण, राहिलं काय?
एक
एक. एक ही पूर्ण वर्ग कुणाची आहे?
एक
एकचीच आहे. म्हणजे ह्याला काय जोडणार आणि ह्याला काय जोडणार?
एक
एक, बरोबर का? आता बघा एकच्या पुढली संख्या दोन, बे के बे, म्हणजे काय झाली?
एक बे बे मोठे
मोठी, म्हणजे कोणाचा असणार आहे?
तेराचा
वरच्याचा, म्हणजे हा तेराचा वर्ग असणार आहे, बरोबर का?
वर्ग
आता हे पॉइंट घर बघायचे आहेत. आपण काय करत होतो मगाशी, इथं चार घर आहेत, इथं किती होणार मग? निम्मी करायची. चारची निम्मी किती झाली?
दोन
दोन
म्हणजे एक दोन पॉईंट झिरो पॉईंट झिरो तेरा चा वर्ग आहे. आणि वर्गातनं इकडे जाताना काय करायचं?
वाढवा
हा डबल करायची, आणि इकडून इकडे येताना निम्मी करायची.
निम्मे
ह्याच प्रश्न बघा एस आर पी ला प्रश्न आलाय. हा पण बघा एस आर पी ला प्रश्न आलाय. आत्ताची जी प्रश्नपत्रिका झाली एस आर पी ला आलाय. बघा एकक स्थानी काय आहे? एक. मग कुणा कुणाचे असतं?
एक आणि नऊ
एकच्या आणि
नऊ
नऊचा
नऊच्या, बरोबर का? आपण पॉइंट घर विसरायची आणि संख्या काय तयार होत्या?
बासष्ट एक्केचाळीस
बासष्ट एक्केचाळीस. बघा आता आपण ही दोन घरं सोडली, राहिलं काय?
बासष्ट
बासष्ट. मग कुणाच्या अपेक्षा आहे?
सात एकोणपन्नास
साती साती आठ आठी
एकोणपन्नास सात नऊ चौसष्ट
चौसष्ट
आठ आठी चौसष्ट, म्हणजे पुढे जाते, म्हणजे किती येणार? इथं सात सात आपण जोडणार.
सात सात एकोणपन्नास
सातच्या पुढली संख्या आठ, सात आठी छप्पन्न.
आठ छप्पन्न
काय आहे? मोठा आहे ना बासष्ट, म्हणजे कोणाची असेल?
एकोणऐंशी
किती?
एकोणऐंशी
एकोणऐंशीची. आता घर किती आहेत बघा,
सहा सहा
किती आहेत? सहा आहेत. म्हणजे किती येणार उत्तरात?
तीन
तीन
निम्मी येणार. एक दोन, इथं घर नाही म्हणून, बरोबर का?
तीन हो.
आता बघा हे गणित कसं दिलंय बघा, zero point zero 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 किती? एक दोन तीन चार पाच, बरोबर का?
बघा किती झालं, एक दोन तीन चार पाच सहा घरं झाली, बरोबर का? आता एक एकच येणार, बरोबर का? त्याला काय आपल्याला लिहायची गरज नाही, वर्ग एकचाच आहे, बरोबर का?
नाही.
आता ह्याच्यात घरं किती आहेत? किती आहेत?
सहा.
सहा आहेत, म्हणजे किती येणार?
तीन.
तीन. एक दोन तीन point zero zero point zero एकचा वर्ग.
तीन. शून्य.
असं सोपं गणित दिलं जातं आणि तुम्ही सोप्या गणितात फास्ट सोडवण्याच्या नादात चुकता.